नमस्कार, माझं नाव श्वेता देशिंगकर. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे श्वेताज बुटीक. ते हँड पेंटेड विथ लव. आणि हे आहे, हे वाणसाठी आपल्याला आता मकर संक्रांती येते, मार्गशीर्ष महिन्यासाठी द्यायला. हे डिफरंट डिफरंट टाईपचे पाउचेस आहेत, दोन कप्पेवाले आणि तीन कप्पेवाले. हे ट्रॅव्हल ऑर्गनायझर आहे. गावी जायला, बाहेर गावी जायला तुमचे ब्रश, पेस्ट, रेझर बिझर सगळं येतं. हे मोबाईल पाऊच आहेत साडीसाठी आणि हे वेगवेगळे साईजेस, कलर्समध्ये. आणि इथे मोठे आयटम्स आहेत. ही लॅपटॉप बॅग आहे, हँड पेंटेड आहे, वॉशेबल आहे, सगळे ज्यूट बॅग्स आहेत. ही मोबाईल, ही स्लिंग आहे ज्यूटची. ही इथे पण स्लिंग आहे. इथे बाकीच्या बॅग्स आहेत, हँड पेंटेड आहेत सगळ्या. ही ज्यूटची बॅग आहे. ही एक बॉटलची बॅग आहे, त्याच्यात एक लिटरची बॉटल बसते. ते पण कलर्स आहेत. अशा प्रकारचे ट्रे आहेत क्रॉस स्टिचचे आणि हे की होल्डर आहेत. हा माझा मोबाईल नंबर आहे, श्वेताज बुटीक माझा नंबर आहे. मी घरनं मी करू शकते, घरनं.